हा, इकडे या. हा, चला, लक्ष द्या आता. 90 पेक्षा जास्त पोरं कुठं मागे बसले का मार्कावाले? हा, तो इकडे यायचं बरं का, थोडस गर्दी करू नका. चला सर, लाईव्ह केलं का?
हो.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मिशन नवोदय अकॅडमी तर्फे राबवण्यात येणाऱ्या डेमो exam मध्ये आज आपण 2 नंबरची डेमो exam घेतली आणि आजच्या परीक्षेचं स्थळ होतं BP Ugale English school, Jalna. आणि आजच्या परीक्षेत आपल्याला अपेक्षेपेक्षाही जास्त यश मिळालेलं आहे. मागच्या वेळेस 90 पेक्षा अधिक गुण घेणारे 26 विद्यार्थी होते, परंतु आज 90 पेक्षा अधिक घेणारे मुलं 50 आणि मुली आहेत 19, म्हणजे 69 विद्यार्थ्यांना 90 पेक्षा जास्त गुण मिळाले. त्यांचा आज सत्काराचा कार्यक्रम ठेवला आहे. जोरदार टाळ्या वाजवा अशा मुलांसाठी. खूप कमी विद्यार्थी राहिलेत जे की आता 90 पेक्षा कमी आहेत. आपलं टार्गेट हे आहे की सर्व विद्यार्थ्यांनी 90 पेक्षा पुढे गेलं पाहिजे, म्हणजे त्यातील कोणते मुलं आपल्या नवोदयमध्ये सिलेक्ट होतील ते आपल्याला शेवटी कळेल. तर चला, तर आता 90 पेक्षा अधिक गुण घेतलेले जे विद्यार्थी आहेत असे मुलं इकडे या, चला आणि समोर उभे राहा. काही बसा, काही उभे राहा. 90 पेक्षा अधिक गुण घेतलेले मुलं, 90 किंवा 90 पेक्षा अधिक, 90 पण आला. पाठीमाग पालक उभे राहा. हा, मार्क नाही सांगितले. हा, इकडे बघा. हा, मी सांगतो ते मुलं आता आणखी या. राम जराड, आयुष वड्डे, रितेश पवार, श्रेयस गिराम, विवेक गजर, सुगत गवळे, प्रतीक उबाळे, नक्ष गलबत, हर्ष ठाकरे, राणा मस्के, रामानुज आंबोरे, हरिओम काळे, शिवराज टकले, प्रसेन व्यवहारे, आविष्कार पुंगळे, दिशांत खोकड, ऋषिकेश सोनवणे, ध्रुव गव्हाणे, अजित बोंबे, प्रतीक आंबोरे, यशराज चुनखडे, नयन बनकर, ऋतुराज सोळंके, सोहम गायकवाड, अखिलेश सूर्यवंशी, शिवश्री जाधव, सोहम पडूळ, चैतन्य सोनवणे, कार्तिक तालडे, आदिनाथ खरात, पृथ्वीराज उडान, अनुज घोडे, दर्शन भुतेकर, कार्तिक सोनवणे, वेदांत मगर, आदित्य पोफळे, वरद डोईफोडे, प्रथमेश पाटील, सम्यक शिंपले, व्यंकटेश हरकळ, सोहम जाधव, सुरत बायस, आयुष नागरे, समर्थ खुळे, रोनित पवार, संभाजी भुतेकर, आदर्श हिंगे, श्रीवेद काटकर, पार्थ मिसाळ, आदर्श शेवत्रे. हे आहेत 90 पेक्षा अधिक गुण घेणारे विद्यार्थी. जोरदार टाळ्या वाजवा एकदा.
आता 90 पेक्षा अधिक गुण घेणाऱ्या मुली मॅडमच्या बाजूने तिकडे उभ्या राहतील ना. चला सर्व महिला मॅडम आणि तिकडे मुली. सौम्या धारतरकर, मोनिका आनंदे, ईश्वरी बनकर, आरोही शिंगणे, सृष्टी साबळे, ईश्वरी अंबोरे, शुभ्रा देशमुख, ईश्वरी भोसले, पूजा कबाडी, गौरी जाधव, भक्ती सरोदे, स्वराली डोके, गोपिका वाघ, काव्यांजली नागरे, भाग्यश्री कुडके, अवनी घोडके, श्रेजल ठाकरे, श्रावणी नवले, अनुष्का देशमुख. चला सर्वांनी उभे राहा, टाळ्या वाजवा जोरदार. 90 पेक्षा अधिक मुली आहेत. तर सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. चला, असं करा सर्वांनी. चला सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. बसा. तर हे आहेत 90 पेक्षा अधिक मार्क घेतलेले 69 विद्यार्थी. यानंतर आपल्या समोर उभे राहतील 85 ते 90 चे मुलं, कारण 85 पेक्षा जास्त आणि 90 पेक्षा कमी असणारे मुलं सुद्धा अगदी बाउंड्रीच्या जवळ आहेत. असे मुलं उभे राहा जागेवर. बाकीचे बोलू नका, बाकीचे विद्यार्थी बोलू नका. 85 पेक्षा अधिक मार्क घेतलेले विद्यार्थी 40 जण आहेत. आता यादी नाही सांगितली, ठीक आहे, बसा खाली. तुम्हाला मार्क सांगितले, मुलींना सांगितले. चला सर्व विद्यार्थ्यांचं यांचं सुद्धा अभिनंदन. निश्चित आम्हाला खात्री आहे पुढच्या रविवारी होणारी परीक्षा ही पुन्हा एकदा बाहेर होणार आहे. कदाचित ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलमध्ये होईल ती परीक्षा. या परीक्षेला सुद्धा सुपरविजन करण्यासाठी बाहेरचे टीचर आहेत, पोलीस पण येणार आहेत, सगळ्या गोष्टी तिथं होतील. तर त्या परीक्षेला सुद्धा चांगले मार्क निश्चित आमची मुलं घेतील असा आम्हाला विश्वास आहे. तर जोरदार टाळ्या वाजवा एकदा सर्व विद्यार्थ्यांना. चला आता आपण नेहमीप्रमाणे 3 विद्यार्थ्यांना इथे बक्षीस देतो. एक प्रायोगिक तत्वावर 3 विद्यार्थ्यांचं इथं आपण स्वागत करत असतो. तर आजच्या परीक्षेसाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेले विद्यार्थी आहेत, त्यांचा आपण पाहुण्यांच्या हस्ते, पालकांच्या हस्ते, सर्व संचालक मंडळ, सर्व शिक्षक, सर्व महिला यांच्या हस्ते सत्कार करूया. तर आजच्या परीक्षेत तृतीय क्रमांक मिळवलेला विद्यार्थी आहे मुलगी आहे ती सौम्या धारतरकर. सौम्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. सौम्या आली नाही तर सौम्याच्या ठिकाणी तिच्यापेक्षा कमी मार्क असणारी विद्यार्थिनी कोण आहे? मोनिका आनंदे. चला मोनिका आनंदेला मी विनंती करतो की तिना, मोनिका तुला किती मार्क? 96.25. चला मोनिका आनंदेसाठी जोरदार टाळ्या वाजवा. या पाहुण्यांच्या हस्ते तिसरं बक्षीस सौम्या, हे घ्या, ठीक आहे, 201 रुपयाचं बक्षीस या. आणि पुष्पगुच्छ देऊन त्या तिचा सत्कार होत आहे. दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. आता दुसऱ्या क्रमांकावर आणि पहिल्या क्रमांकावर सारखे मार्क आहेत, 100 पैकी 98.75, म्हणजे एकच प्रश्न चुकला त्यांचा. असे दोन विद्यार्थी आहेत, परंतु आपल्याकडं थोडी पैशाची कमी असल्यामुळं आपण काय केलं, हा कारण मुलं काय करतील आमचे नंतर नंतर मुलं काय करतात, 100 पैकी 98.75 15-20 जण राहतात, मग एखादा एकर आणि विकावं लागेल आम्हाला, 500-500 द्यायचे म्हणलं. त्यामुळे आम्ही डोकं लावलं, थोडं आमची कंजूशी आहे, पण पैशामध्ये बक्षीस नसतंय. सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर पहिला क्रमांक आणि दुसरा क्रमांक हे सारखेच मार्क आहेत, पण आपण काय करतो, जो विद्यार्थी लहान वयानं त्याचा नंबर पुढचा काढतो, सारखे मार्क असले तर. ठीक आहे. तर मग दोन विद्यार्थी आहेत जे सारखे मार्क घेतले, त्या दोघांना मी इथे बोलवतो, आयुष वड्डे आणि राम जराड. या आयुष वड्डे, राम जराड, दोघांनाही 98.75 मार्क. टाळ्या वाजवा जोरदार दोघांना. बस. परंतु आता याच्यामध्ये प्रथम क्रमांक दोघंही सारखेच आहेत, दोघांनाही मार्क सारखेच आहेत. नवोदयचे कमिटी सुद्धा त्यांच्या बेसिसवर मुलांची निवड करते, पण आपण आपल्या बेसिसवर केली. तर दोघांपैकी आता दोघांची जन्मतारीख, ज्याची जन्म जो छोटा आहे वयाने त्याचा नंबर आपण वरचा घेऊया. तुझी जन्मतारीख किती आयुष?
3/2/2014.
3 फेब्रुवारी 2014. तुझी?
4/7/2014.
4/7. अच्छा, हा दुसऱ्या महिन्यातला, हा चौथ्या महिन्यातला आहे. फेब्रुवारी महिना, एप्रिल महिना, म्हणजे 4/7, सॉरी सर, सातव्या महिन्यात.
जुलै, जुलै.
तर याच्यापेक्षा हा छोटा आहे, आयुषपेक्षा छोटा आहे 5 महिन्यांना, त्यामुळे आपण याचा पहिला नंबर काढू. चालेल? चला दोघांनाही सारखे टाळ्या वाजवा. तर मी पाहुण्यांना विनंती करतो की पहिले दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आपण आयुष वड्डेला देऊया. घ्या 301 रुपयाचं बक्षीस आयुष वड्डे. टाळ्या वाजवा जोरात. आयुष सोबत त्याचे पप्पा आणि मम्मी पण आले. मम्मी या. आज योगायोगानं आयुषच्या आई पप्पा सुद्धा आलेले आहेत. दोघांचं आणि थांबायचं. आणि पहिला क्रमांक आजच्या परीक्षेमध्ये पहिला क्रमांक वयानं कमी पण मार्क 98.75 घेऊन मिळवलेले आहेत आणि तो आहे बदनापूर तालुक्यालाच बक्षीस गेले आहेत. बदनापूर तालुक्यातील राम जराड 501 रुपयाचं बक्षीस त्याला जात आहे. पहिले आई वडील या, राम सोबत त्याचे मम्मी पप्पा यांचा सत्कार होत आहे. टाळ्या वाजवा. टीचर आहेत, ओके, व्हेरी गुड. टीचर सुद्धा आहेत, योगायोग. आता आपण काय करू, पहिला दुसरा तिसरा या, पहिला दुसरा तिसरा नंबर मोनिका ये आणि सर्व मॅडम महिला या, सगळे या. चला चला या बाजून महिला, त्या बाजूने आपण पुरुष या बाजूने, मध्ये मुलं. मोनिका घ्या तुमच्या बाजूने. बघा एक मुलगी आहे नेतृत्व करायला महिलांचं, तुमच्या बाजूने मोनिका घ्या. आणि आमची चढाओढ लागलेली सर, म्हणजे उघडे सरची माझी, उघडे सरने घेतलेत मुलं आणि मी घेतल्यात दत्तक मुली. तर आता आमच्या 55 मुलीपैकी 19 मुली 90च्या पुढे आणि सरांच्या 126 की किती मुलं, 50 मुलं आहेत. म्हणजे टक्केवारीमध्ये दोघंही 40-40%, 40-40% आम्ही दोघंही 90% 90 मार्काच्या पुढे गेलो. त्या दोघांसाठी आमच्यासाठी टाळ्या वाजवा. आम्ही फक्त यशाचे श्रेय करेल, सर्व त्यांच्या टीचरसाठी टाळ्या वाजवा, शिकवणारे सर्व शिक्षक मॅडम. ओके, चला आता हे पहिला दुसरा तिसरा या बॅचचा आपण एक सामूहिक सत्कार करूया. बुके द्या.
ओके, धन्यवाद. चला, तिन्ही विद्यार्थी आणि सर्वच विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. प्रत्येक परीक्षेला पहिला, दुसरा, तिसरा येणारे विद्यार्थी नवीन असतात, त्यामुळे आता ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क पडले त्यांनी पुढच्या परीक्षेमध्ये नंबर काढायचा आणि त्यांनी बक्षिसासाठी पुढे यायचं. विद्यार्थ्यांमध्ये खूप चढाओढ लागलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांचं, ज्यांना 85, 80 पडले ते पण विद्यार्थी, त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. कारण 80 मार्क पडलेला मुलगा सुद्धा नवोदयला लागतो. आज 80 घेतलेला, आज 70 मार्क घेतलेला मुलगा सुद्धा 90 पेक्षा जास्त मार्क घेतो. तर बघा, आपल्या सर्वांना छान मार्क पडले, त्यानिमित्त आपले मित्र सगळे इंदेवाडीचे फटाके वाजवत आहे, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. हा, सायकलवर काय झालं? ओके, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आपले विद्यार्थी निवडून आले म्हणून पोरांनी बॉम्ब वाजवला. ठीक आहे, चला तर आता इकडे लक्ष द्या. हा, इकडे लक्ष द्या. तर सर्व जे विद्यार्थी आहेत यामध्ये 90 पेक्षा जास्त गुण घेणाऱ्या मुली आहेत. आता त्यामध्ये मुलींची संख्या वाढणार आहे. जे विद्यार्थी 85 ते 90 मध्ये होते ते आता पुढच्या परीक्षेमध्ये 90च्या जास्त जाणार आहेत. जाणार का नाही? कोण कोण विद्यार्थी पुढच्या वेळेस 90 पेक्षा जास्त घेणार एकदा हात दाखवा वर. ओके, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा यांच्यासाठी एकदा सगळे पॅरेंट्स. चला, ओके. तर आजचा हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण थांबूया.